काही लोक पन्नास वर्षाचे असूनही अगदी फ्रेश दिसतात आणि काही जण तिसाव्या वर्षीच थकल्यासारखे वाटतात. हे नेमकं होतं तरी का? वय तर फक्त एक आकडा आहे, पण शरीराचं वय सांगतं खरी गोष्ट. चला, आज शोध घेऊया लवकर म्हातारे कोण होतात आणि का. खरं वय म्हणजे काय? आपण म्हणतो मी तीस वर्षाचा आहे, पस्तीस वर्षाचा आहे, पण खरंच का? वय हे दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे कालानुगत वय, ज्याला क्रोनॉलॉजिकल एज म्हणतात, म्हणजे आपल्या जन्मतारखेपासूनचं वय, आणि दुसरं म्हणजे जैविक वय, बायोलॉजिकल एज, म्हणजे आपल्या पेशी, अवयव, पर्यायाने शरीर किती झिजलंय हे दर्शवतं. कधी कधी आपलं जैविक वय खऱ्या वयापेक्षा जास्त असतं, म्हणजे आपण लवकर म्हातारे झालोय. तर ही लवकर म्हातारे होण्याची कारणे कोणती आहेत? पहिलं कारण आहे अनुवंशिकता. काही रिसर्च अंती असे आढळून आले आहे की आपल्या डीएनए मध्ये काही जीन्स असे असतात जे पेशींची दुरुस्ती करतात, पण काही लोकांमध्ये हे जीन्स कमजोर असतात, त्यामुळे ते लवकर वयस्कर दिसतात. पुढील कारण आहे तणाव. आजचा सगळ्यात मोठा वृद्धत्वकारक. दीर्घकाळ तणावात राहिलं की शरीरात कॉर्टिसोल नावाचं हार्मोन वाढतं. हे हार्मोन पेशींची झीज वाढवतं आणि झपाट्याने वय वाढू शकतं. त्यामुळे सतत तणाव is equal to लवकर म्हातारपण. त्यानंतरचे कारण आहे झोपेचा अभाव. खरं तर झोप म्हणजे सौंदर्याची फ्री थेरपी आहे. रोज फक्त चार ते पाचच तास झोपणं हे शरीराच्या रिपेअर प्रक्रियांना अडथळा आणतं. त्यामुळे झोपेची कमतरता ही लवकर वृद्धत्व आणते. पुढील कारण आहे खराब आहार. प्रोसेस्ड फूड, जास्त साखर, कमी पोषण मूल्य असलेला आहार हे सगळं पेशींचं ऑक्सिडेटिव्ह डॅमेज वाढवतं. यामुळे त्वचेवर सुरकुत्या, केस गळणं आणि मानसिक थकवा दिसतो. त्यानंतरचे कारण आहे शारीरिक हालचालींचा अभाव. एका जागी बसून राहणं, व्यायाम न करणं हे शरीराचं वय जलद वाढवतं. व्यायाम हे शरीराच्या अँटी एजिंग सिस्टीमसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतरचे कारण आहे धूम्रपान आणि मद्यपान. सिगारेटमधील केमिकल शरीरात फ्री रॅडिकल्स वाढवतात. हे पेशींना नुकसान पोहोचवतात आणि त्वचा कोरडी, झिजलेली दिसू लागते. आता लवकर म्हातारपण येऊ नये यासाठी काय केलं पाहिजे? कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात? पहिला आहे संतुलित आहार घ्या. जास्तीत जास्त रंगीबेरंगी भाज्या, फळं खा. यातील अँटीऑक्सिडंट्स हे आपल्या शरीराचे रक्षक असतात. त्यानंतर दररोज व्यायाम करा. कमीत कमी तीस मिनिटाचं चालणं, योगा किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग करा. त्यानंतर योग व ध्यान करा. तणाव कमी करायला ध्यान, प्राणायाम उत्तम उपाय आहेत, कारण मन शांत तर शरीर ताजं. त्यानंतर योग्य झोप घ्या. दररोज सात ते आठ तास शांत झोप आवश्यक आहे. रात्री अकरा पूर्वी झोपी जा. शरीराचं रिस्टोरेशन त्यावेळेला चालू होत असतं. त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित काही तपासण्या करून घ्या, जसे की ब्लड शुगर, बीपी, थायरॉइड यांची नियमित तपासणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर स्क्रीनचा टाइम ही लिमिटेड ठेवा. जास्त वेळ स्क्रीनचा यूज केल्याने डोळे, मेंदू व मानसिक थकवा जाणवतो व तिन्ही लवकर झिजतात. आणि सगळ्यात शेवटचे आणि महत्त्वाचे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सतत नकारात्मक विचार करणं मानसिक आणि शारीरिक वृद्धत्व वाढवू शकतं. त्यामुळं वय वाढणं हे थांबवता येत नाही, पण लवकर म्हातारे होणं टाळता जरूर येतं. विचार करा, तुमचं खरं वय किती आहे?